नमस्कार, मी आमदार सिद्धार्थ शिरोळे. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग पुणे आणि स्वयंभू फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 2 फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी आपण सकाळी 10 वाजता शहीद तुकाराम ओंबळे मैदान गोखलेनगर येथे एक भव्य महारोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या पंडित दीनदयाल उपाध्याय महारोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ 35 नामांकित कंपन्या ह्यांचा सहभाग असणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः banking sector, IT sector, MIDC, sales marketing, construction, ITI, telemarketing, hotel industry आणि इत्यादी जवळजवळ हे सगळे सेगमेंट्सचं त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट असणार आहे. साधारणतः ज्यांना इच्छा आहे नोकरी मिळायची किंवा व्यवसायाबद्दलची अजून माहिती मिळण्याच्या अनुषंगाने त्यांच्यासाठी साधारणतः शिक्षण हे 8वी, 10वी, 12वी, पदवीधर, ITI, technical, degree, diploma holder, pharmacy आणि ह्याच्यापेक्षा उच्च पदवीधर ह्या सगळ्यांना ह्याच्यात सहभाग घेता येईल. माझी सर्वांना विनम्र विनंती आहे, सर्व युवकांना विनंती आहे, सर्व युवतींना विनंती आहे, महिलांना विनंती आहे, जे आपल्या ह्या परिसरात अजून दिव्यांग मंडळी असतील त्यांनासुद्धा विनंती आहे की येणाऱ्या शुक्रवारी आपण शहीद तुकाराम ओंबळे मैदान गोखलेनगर येथे समजा आपण जास्तीत जास्त संख्येने आला तर मला नक्कीच वाटतं की एक चांगला कनेक्ट आपला इस्टॅब्लिश होऊ शकतो की जे व्यवसाय आणि नोकरी हे जे ज्या कंपन्या ज्या ह्या माध्यमातून तिथं पार्टिसिपेट करतील आणि त्याच्यात आपण त्यांच्याशी कनेक्ट झाला तर नक्कीच रोजगाराच्या दृष्टिकोनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. शुक्रवारी येताना मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की आपला रेझ्युमे असेल, आपली मार्कशीट असेल, आपला फोटोग्राफ असेल, आधार कार्ड, पॅन कार्डचे डिटेल्स असतील, हे आपण डिटेल्स अवश्य घेऊन यावे, जेणेकरून आपल्या ह्या पुढच्या प्रक्रियेत आपल्याला त्रास होणार नाही. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या महारोजगार मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी व्हावे अशी विनंती करतो आणि थांबतो.